तुमचं आमचं नातं काय,जय भवानी जय शिवराय. अवघा चंदगड तालुका शिवमय झाला होता. शिवजयंती उत्साहात साजरी. तुमचं आमचं नातं काय, जय भवानी जय शिवराय, शिवाजी महाराज की जय, जय शिवाजी जय जिजाऊ अशा घोषणा देत शिवज्योती घेऊन येणारे शिवभक्त, मर्दानी खेळांची प्रात्यक्षिके, फडफडणारे भगवे ध्वज, भगव्या पताका आणि रोमहर्षक भेदक रांगडा कोल्हापुरी शाहिरी आवाज शिवजयंतीच्या दिवशी जनतेने अनुभवले. भगवे ध्वज आणि पताक्यांनी सजलेले शहर, ठिकठिकाणी उभारलेल्या ऐतिहासिक किल्ल्यांच्या प्रतिकृती, छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यांचे पूजन, जन्मकाळ सोहळ्यानिमित्त पाळणा तसेच भव्य मिरवणुकांनी चंदगड तालुक्यात बुधवारी 394वी शिवजयंती उत्साहाने साजरी झाली. चंदगड, अडकूर, कोवाड, तुर्केवाडी, शिनोळी, तुडिये, मजरे कारवे, मुरकुटेवाडी, कुदनूर, कालकुंद्री, कानूर, पाटणे फाटा, हलकर्णी, धुमडेवाडीसह सर्वच गावात शिवजयंतीची धूम होती. गल्लोगल्लीत लहान मुलापासून मोठ्यापर्यंत शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन आणि शिवजन्माचा पाळणा असा कार्यक्रम झाला. व्ही. के. चव्हाण पाटील महाविद्यालयाकडून कलानंदी गडावर विविध उपक्रमांचे आयोजन केले होते. सरस्वती विद्यालयाने लेझिमच्या ठेक्यात काढलेली शोभायात्रा लक्षवेधी ठरली. तालुक्यातील महिपाळगड, कलानंदीगड, गंधर्वगडसह राजहंसगड येथून विविध मंडळांनी शिवज्योत आणून शिवजयंती उत्साहात साजरी केली. यामुळे तालुक्यातील वातावरण शिवमय झाले होते. मजरे कारवे येथील अंगणवाडीत छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्या विद्यार्थ्यांना ज्ञात व्हावा यासाठी विशेष कार्यक्रम आयोजित केला होता. विद्यार्थ्यांनी ऐतिहासिक वेशभूषा करून गावातून शोभायात्रा काढली. विद्यार्थ्यांनी शिवजन्मोत्सवाचा पाळणा म्हटला. तसेच चिमुकल्या सई मालुसरे, सोनाक्षी तुपारे, आरुषी दळवी, शिवराज सुतार, आर्यन तुपारे, स्वरूप सुतार यांनी आपल्या भाषणातून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जागवला.